नमस्कार. फक्त दोन दिवसामध्ये मी गव्हाचा चीक बनवला. तर विचार करत असाल ना कसा काय दोन दिवसात चीक बनला म्हणून. तर मला अर्जंटमध्ये मैत्रिणीला पुण्याला चीक पाठवायचा होता आणि वेळ खूप कमी होता, दोनच दिवस होते. तर एक दिवस भिजू घालू म्हणलं आणि दुसऱ्या दिवशी वाटून चाळू म्हणलं. तर आज मी आता एक वाटी घेतलेली आहे, संध्याकाळची वेळ आहे, सात साडेसात वाजले. तर एक वाटी गहू घेतलेले मी, जे घरात रोजचे वापरायचे गहू आहे तेच गहू मी घेतले. आणि एक पातेलभर पाणी मी असं गरम करायला ठेवते. खूप विचार केला की दोन दिवसामध्ये कसा चीक बनवायचा. विचार करून करून मला ही एक ट्रिक सुचली. तर ही ट्रिक कुठंच बघायला मिळणार नाही. फक्त दोन दिवसामध्ये आपला चीक तयार होणार आहे. एक जाड रुमालचा विचार केला होता, पण जाड रुमाल नाही आहे माझ्याकडं. तर ही कॉटनची मी ओढणी घेतलेली आहे, नवीनच आहे. तर ती अशी बारीक घडी करून घेतलेली आहे, जितकी बारीक घडी होईल म्हणजे त्या पातेल्यावर झाकण्या इतकी, त्याच्या मापाला झाकण्या इतकी मी त्याची घडी मारून घेतली. तर बारा तेरा चौदा असे पदर झालेले आहेत, पूर्ण आखी ओढणी आहे ना, तर पदर पण जास्त आलेले आणि जाड खूप झालेलं आहे. तर असंच जाड पाहिजे का की मी उकळतं पाणी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. एकच दिवस मला गहू भिजवायला आणि दुसऱ्या दिवशी चाळून चीक बनवायसाठी लागणार आहे. तर म्हणून मी उकळ पाणी उकळायला ठेवलं. प्रयत्न करून तर पाहते मी आता मनाने, पण बघू होतो का नाही होतो तो. असं उकळतं पाणी गव्हामध्ये मी वतून दिलं आणि पातेलं थोडंसं कसं हलवते म्हणजे खालीपर्यंत ते पाणी पोचलं पाहिजे. चीक बनवण्यासाठी तीन दिवस गहू पाण्यात ठेवावा लागतो आणि चौथ्या दिवशी वाटून चाळावा लागतो, पण मला इथं एकच दिवस भिजवायचा आहे. तर असं तो पाणी वतल्या वतल्या मी लगेच कपडा झाकून ठेवला, त्याची वाफ बाहेर जाऊ नाही दिली आणि ताट पालथं घालून ठेवलं. तर आज रात्रभर ते राहील आणि सकाळी मी ताट उघडलं तर ताटाला अजिबात वाफेचा जो घाम येतो तो पण घाम आलेला नाही आहे आणि कपड्यालासुद्धा काही वाफेचा घाम आला नाही, कपडासुद्धा ओला नाही. जितकं गरम पाणी टाकलं होतं तितकं पूर्ण त्या गव्हामध्ये मुरल्या गेलं ते पाणी. रात्री मी सात साडेसात वाजता गहू टाकले होते पाण्यात. तर आता सकाळचे सात साडेसात वाजले, पण गहू पन्नास टक्के भिजला. जो आपण तीन दिवस भिजवतो, दीड दिवसामध्ये जितका गहू भिजल्या जातो तितका गहू भिजला पन्नास टक्के. तर तीन दिवसाचा गहू मी एका दिवसामध्ये भिजून काढला. मैत्रिणीचं फोनवर बोलणं चालू होतं संध्याकाळी, तर ती म्हणे चीक खायचा मला. तर मी म्हणलं कोणी आलं गेलं तर मी तुला चीक पाठवून देते म्हणलं. तर ती म्हणली नको म्हणली, ती पण शिक्षिका आहे ना, तर शाळेला सुट्ट्या लागल्यावर मी बनवणारच आहे. म्हणलं तू बनवशील तेव्हा बनवशील, पण कोणाची चक्कर झाली तर मी पाठवून देते म्हणलं. तर आता मी परत पाणी उकळायला ठेवलं.
त्याचं पाणी मी काढून घेते. फोन झाल्यानंतर मी भाच्याला फोन केला की म्हणलं जाणार आहे का, चक्कर कोणाची होणार आहे का पुण्याला? तो काय म्हणला, मी शुक शुक्रवारीच जाणार आहे संध्याकाळी. आणि आमचं बोलणं बुधवारी संध्याकाळी झालं. त्याच्यानंतर मी विचार केला दोन दिवसामध्ये कसा काही चीक तयार होणार. तर मग असा विचार करून करून मी ही एक पद्धत करून बघते बघते जमता का नाही चीक म्हणून. पाण्याला उकळी आलेली आहे आणि ते पाणी मी आता ओतून देते. फक्त रात्रीचं एक रात्र गहू भिजला आणि सकाळी परत मी गरम पाणी टाकलं त्याच्यामध्ये. तर एक रात्र एक दिवस म्हणजे अख्खा एक दिवस मी गहू पाण्यात ठेवले आणि लगेच संध्याकाळी मी काढले. का की आज गुरुवार आहे, उद्या शुक्रवार आहे, उद्या तो जाणार आहे गावाला, तर उद्या संध्याकाळपर्यंत माझा चीक तयार झाला पाहिजे. तर भांडं थोडंसं खाल्लं होतं माझ्याकडून, थोडं कपड्याला पाणी पण लागलं आणि गहू इतका छान भिजला ना, जो तीन दिवस लागतो तो एका दिवसात गहू भिजून गेला माझा. आज गुरुवार आहे, तर आज मी संध्याकाळ झालेली, आता दहा साडेदहा वाजलेले रात्रीचे. तर आता मी तो पाण्यातून काढून त्याला वाटून चाळून ठेवते. म्हणजे रात्र, आजची रात्र आणि उद्याचा दिवसभर असा एक दिवस अख्खा चीक असा मस्त बसून जाईन खाली. गहू पण माझा छान भिजलेला आहे. त्या गव्हाचं पाणी पूर्ण काढून घेतलं मी, गहू निथळायला ठेवले. आता मला लक्षात आलं नाही थोडे गहू जास्त भिजू घालायचे होते, पण असो, आता इतका चीक पुरला तर ठीक आहे. तर आता ते थोडे थोडे गहू मी छोट्या भांड्यात घेते, मिक्सरच्या छोट्या भांड्यात पटकन वाटल्या जातं. तर थोडेसे दोन चमचे असे गहू घेतले, त्याच्यात थोडंसं पाणी टाकून वाटलं मी. फक्त असं एक दोन वेळाच मिक्सर फिरवला, जास्त वेळ फिरवला नाही मी. मला वाटलं एक दिवसात चांगला गहू भिजल का नाही म्हणून मी एकच वाटी घातला होता. असं जर माहिती राहिलं असतं तर आणखीन जास्त गहू भिजायला घातला असता. सगळे गहू मी वाटून घेतले मिक्सरच्या पा भांड्यामध्ये पण पाणी टाकून, असं तर पाणी भरपूर लागतं ना त्याला, म्हणून मी मिक्सरचं भांडं पण धुवून त्याच्यामध्ये टाकून दिलं आणि हाताने असं खालीवर त्याला असं म्हणजे चांगला चीक पडला ना. त्याला हाताने असं थोडं मिक्स करून घेतलं आणि त्याचा जो भुसा भुसा आहे तो असा हाताने पिळून काढला मी. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा. तर हा पूर्ण मी गहू त्याच्यातनं जितके हाताने गव्हाचा भुसा काढता येईल तितका मी हाताने काढला, बाकीचा थोडाफार त्याच्यामध्ये आहे. तर मी आता पुरणाची चाळण घेतलेली आहे, त्या चाळणीतून मी चाळून घेतले, ते पाणी मी चाळून घेतलं.
खूप छान असा माझा चीक तयार होतो. फक्त एक दिवस गहू पाण्यात भिजवले मी आणि हा जो भुसा काढलेला आहे तो पण मी एकत्र करते. चाळणीतला पण मी त्याच्यामध्ये वतून दिला. आणखीन भरपूर पाणी असं मी त्याच्यामध्ये टाकते. फक्त दोन पाण्यात समजा आता हा एवढ्या पाण्यामध्ये मी धुवून घेते तो भुसा. हाताने परत मिक्स करून घेते आणि असं हाताने दाबून दाबून मी तो कोंडा काढून घेते गव्हाचा. मला माहीत राहिलं असतं इतका छान चीक पडल तर मी आणखीन जास्त गहू टाकले असते, पण असो पुढच्या वेळेस जास्त टाकता येईल. एका दिवसात आपला चीक तयार होतो. आता मी त्यातला कोंडा काढून परत ते चाळणीत पाणी वतून जो कोंडा आहे तर ते मी अजूक पा घमेलं जे आहेत ना छोटं, तर ते पाणी धुवून मी त्याच्यावरून त्या कोंड्यावरून टाकून दिलं. म्हणजे कोंड्यात जो काही शिल्लक चीक असेल तो खाली पडून जाईन. आता आज रात्रभर, आज गुरुवारची रात्र आणि उद्या शुक्रवारचा दिवसभर, मग उद्या मी संध्याकाळी काढणार आहे. त्याला रात्रीच्या गाडीने जायचं तर त्याच्या हाताने मी पाठवून देते. असा एकच दिवस मी गहू भिजवला, दुसऱ्या दिवशी लगेच वाटून चाळून घेतला. तर आता शुक्रवारची रात्र ही आठ साडेआठ वाजले. तर मी आता ताट काढलं त्याच्यावरचं, तर पाणी पाणी वर जमा झालं आणि चीक असा छान खाली बसलाय ना. आता त्याचं वरचं वरचं पाणी मी काढून घेते असं पातेल्यामध्ये एका. त्याचं असं हळूहळू पाणी काढून घ्यायचं, चीक पडू द्यायचा नाही. चीक पुढं पडायला लागला तर लगेच पाणी बंद करायचं. तर थोडंफार पाणी पण असलं शिल्लक, म्हणजे सगळं तर पाणी नाही निघत का की चीक पुढं पडायला लागतो. आता हे बघा चीक पुढं आला, तर असं जितकं होता होईन तितकं दमादमाने असं हळूहळू त्याचं पाणी काढून घ्यायचं. वाटीभर गहू असून छान चीक पडला, म्हणजे असा भरपूर चीक पडला. तर काही ठिकाणी असा घट्ट पण झालेला आहे, तो चमच्याने मी काढून मिक्स करून घेते. एक छोटी बिसलरीची बाटली घेतलेली मी, कारण की आता तो बॅग नेणार तर बॅग खांद्याला लावणार ना, तर मग डब्बा कसा काय चालेल, म्हणून मी बाटलीमध्ये म्हणजे पॅक झाकण लावलं. बाटली बॅगमध्ये खाली पडली बी तर काही हरकत नाही, म्हणून मी छोटी बिसलरीची बाटली घेऊन त्याच्यामध्ये चीक भरला हळूहळू. थोडे हात थरथर कापता, बाटली पण छोटी आहे, वतायला जड चाललं म्हणून. तर त्या छोट्या घमेल्यामध्ये पण मी थोडंसं पाणी टाकून हिसळून ते पाणी पण त्या बाटलीमध्ये भरून दिलं चिकाचंच, कारण की फक्त खाण्यासाठी चीक बनव द्यायचा आहे मला. तर हा असा चीक तयार झाला अख्खा एक दिवस गहू भिजवायला. धन्यवाद.